गेली होती मित्रांनो, मग काय फ्यूज गेली, त्यानंतर मग काय झाली आपली मोटर चालू. बघू शकता आलेली आपण तिकडे खाली किती पाणी कमी कमी झालेलं मित्रांनो. बघू शकते पाणी किती खाली चाललेलं आहे रप रप. आता फुटबॉल पाहिलं चाललेलं आहे अण्णा. आता बघू शकतो त्यानंतर काय आलेलं आहे. आता आपण गाडीला आता केबल लावणार आहे काय, आपण गाडी आहे तिकडे खाली कोणी आणली नाही, आपण डायरेक्ट गाडी खाली घेऊन आलेलो आहे. तेवढं आपल्याला जर टायरला पॅक झालं तेवढ्या केबल बांधावं लागणार आहे. गाडी थोडीशी पॅक होईल, त्यानंतर ताण होत असतो आपल्याला. हे बघू शकतो गाडी टायरचं पॅक होऊ राहिलेली. मित्रांनो बघू शकतो घरी आलो त्यानंतर आता आपण घेतला ब्रश घालून आपल्याला आपण आता दात घासणार आहे आपले. आठ वाजलेले आता. बघू शकतो आलो रानामध्ये. त्यानंतर आपल्याला काय बघू शकता टेल पीस गाडी आणि रबर जॉईंट आपण घेऊन आलेलो आहे. आपल्याला काय थोडीशी फिटिंग करायची आहे, आपल्या बाहेर आपलं पॅक करायचं आहे. त्यानंतर ट्रॅक्टरहून मोडलेले होते, मग आपण इथं फिटिंग करणार आहे आता. बघू शकतो मित्रांनो, त्यानंतर आपण आता बाहेर पॅक केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला लावायचं आहे. बघू शकतो त्यानंतर आपली काय बंद प्लेट राहिली होती, तेवढी आपण आता बंद प्लेट बसवणार आहे. बघू शकतो आपण बंद प्लेट घेऊन चाललेलो आहे आपली, तेवढी आपण आणलेली बंद प्लेट आपण तेवढी बसवणार आहे त्याला आता. मित्रांनो बघू शकता त्यानंतर काय आपलं एवढं आपण बार नवीन केलं होतं, त्यानंतर त्याला आपल्याला नटन ते टाकायचे आहे तेवढं. बघू शकतो दोन नट आणलेले आहे. नंतर आपण रबर पॅकिंग पण आणलेली आहे. तेवढं टेल पीस यातले काढून वरती तेवढे नट दोन उघडून घेतोय, रबर पॅकिंग वरती ठेवून घेतोय. नंतर काय आपलं काय राहील, फक्त नट आवळेच राहिलेले आपल्या. त्यानंतर आपली आपण एवढं फिट करून घेऊया.
बघू शकतो त्यानंतर इकडं आपण गटुडे आणि घास घेतलेला आहे, त्यानंतर गवत कापलं आपण आता. बघू शकतो नंतर ना किती आभाळ आलं इकडे. त्यानंतर आता वाजलेले पावणे सात. बघू शकतो पावणे सात वाजले तरी थोडासा उजेड आहे. नंतर इथून पुढे आता कमी कमी होत जाणार. आता आपण अजून मागं बा इथं एवढं टाकलं किती आभाळ आहे. आता आपण लगेच चाललेलं घरी. मम्मी चाल. मित्रांनो बघू शकता आता मम्मी पण आलेली. आता आम्ही दोघं जण चाललेलो आहे घरी. बघू शकता नंतर आपण आलो आहे रानामध्ये, स्टिंग घेऊन आलो आहे आता. त्यांना आता स्टिंग घेऊ या मित्रांनो, स्टिंग पाहिजे.
मित्रांनो बघू शकतो त्यानंतर काय आपण रात्री पाऊस झाला होता, त्याच्यामुळे आपण आलो होतो रानामध्ये. बघू शकतो नंतर आता गाडी आपली पुढं पुढे चढून जाईल, गाडी तिथं लावली आहे. त्यानंतर आपण आता पाईप आपण तिथं बघून येणार पाणी वगैरे पाऊस वगैरे किती वाजले. त्यानंतर आता वाजले सहा वाजले. त्यानंतर आपण लगेच रानामध्ये आलेलो आहे. बघू शकतो पाणी भरपूर साचलेलं आहे. आपण आता रानामध्ये तिकडं पाहून येऊ आपण किती पाऊस झालेला आहे म्हणून.
बघू शकतो त्यानंतर गावामध्ये गेलो, त्यानंतर आपल्याला एक ब्रश आणलेला आहे आपण.